अहिल्यानगर एल सी बीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी तेरा ट्रक जे आहेत हे थांबवण्यात था आलेले आहेत त्यामध्ये बारा ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रक ट्रकमध्ये तंबाखू आहे हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे सेंट्रल एक्साय सेंट्रल जी आहे आणि एफ आहे यांना पण आपण कल्पना दिलेली आहे नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव पाथर्डी नेवासा आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते कारखाने होते जे मागच्या दोनच्या दोन तीन महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे सुपारी आणि तंबाखू जे आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे म्हणून हा एवढे ट्रक जे आहे तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेला आहे तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः दोन लाख किलो आहे म्हणजे दोनशे टन आहे आणि त्याची किंमत आहे सहा करोड सतरा लाख रुपये त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये अशी टोटल आठ करोड त्रेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला आहे माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो हो। आहोत एनक्वायरी चालू आहे पुढील आम्ही कारवाई लवकरच करू